आई गं! अरे ए मूर्खा! दिसत नाही का तुला? पण डोळे फुटले तुझे. समोरून एवढी गाडी येताना दिसतेय, तर ब्रेक मारायची साधी अक्कल नाहीये. आई गं, अरे ए, थांब! Thank you हा. बघा ना हो, इतक्या जोरात धडकली मी. वर सगळं निघून गेला. साधा थांबलाही नाही. काय माणूस आहे. आई गं, केवढं लागलंय. पण रस्त्याला पण कोण दिसत नव्हतं. बरं झालं तुम्ही आलात, नाहीतर इथे विचारायला झालं कोणी मला.
हम्म.
आ. Thank you. आई शपथ! Rishikesh, the great story writer, right? I even can't imagine. It's really you. मला एक चिमटा काढा ना. नाही? ठीक आहे, मीच काढते. ऐकू. आई शपथ, हे खरंच? I just don't believe it. तुमची मागची कादंबरी The Lost Girl, what a mystery, what a mystery. तुम्हाला सांगू का, ते पुस्तक आहे ना, मी 5-6 वेळा वाचलंय आणि मला ते इतकं म्हणजे इतकं आवडलं म्हणून सांगू. You know what a flow of writing. आई शपथ, क्या बात आहे. आणि त्याच्यामध्ये ना तुम्हाला
इतकं पण अवघड नाहीये पुस्तक की पाच सहा वेळा वाचावं लागेल. I think you are slow.
आई शपथ, कॉमेडी, क्या बात है. मला वाटलं होतं की तुमच्यासारखा असा मिस्टेरियस लेखक एकदम खडूस असेल. पण तुम्ही तर चिल आहात. You have a great sense of humour. Sir, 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 एक रिक्वेस्ट करू? मला पण लिहायला शिकवा ना. म्हणजे मी पण लिहिते, पण तुम्ही शिकवलं तर अजून बेटर होईल मी ना.
शिकून कुणी लेखक होऊ शकत नाही. ते आतून असावं लागतं. शांतपणे निरीक्षण करावं लागतं. त्यातून पात्र मिळत जातात. तुझी गडबड बघता, बडबड ऐकता तू शांत कधी राहणार, निरीक्षण कधी करणार आणि कागदावर कधी उतरवणार?
आई शपथ.
ये उठ, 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 पाय नको पडूस. बस.
काय नाव काय तुझं?
हा? कल्पना. त्याचं काय झालं माहिती काय? काम संपून घरी चालले आपलं आणि मग माझ्या लक्षात आलं की मी
मला सांग, तुला लेखिका का व्हायचं?
मी पण लिहिते. नाही, तुमच्या इतकं छान नाही काय, पण दाखवू? थांबा.
असू दे, असू दे. शिकायचंय म्हणालीस म्हणजे तुला लिखाण आवडतं हे कळलं मला. पण कोणत्या प्रकारचं लिखाण आवडतं? नाही म्हणजे तुझा कोणी आवडता लेखक, लेखिका ज्यांचं आपण पुस्तक वाचतो ते? खरंच I म्हणून बरं, कोणत्या कोणत्या कथा वाचल्यास माझ्या?
सर, मी तुमची मोठी, खूप खूप मोठी फॅन आहे. तुमची एकच कादंबरी नाही काय, तुम्ही लिहिलेली सगळी म्हणजे सगळी पुस्तकं वाचलीत मी. अगदी काळडोहाचं रहस्य सुद्धा.
That's real. माझी ही कथा नुकतीच प्रकाशित झाली. बऱ्याच लोकांपर्यंत अजून पोहोचली सुद्धा नाहीये. प्रकाशनात असलेल्या माझ्या कथा नाही ना वाचल्यास अजून?
आई शपथ, पुन्हा कॉमेडी. क्या बात है सर. आता तर मला कथा लेखन शिकवाल, शिकवाल ना सर? सर, शिकवाल ना सर?
कॉफी घेणार?
आई शपथ. सर, बरं झालं त्या दिवशी तुम्हाला धडकला, नाहीतर आपली भेटच झाली नसती. सर, एक विचारू? इतक्या निर्मनुष्य भागात, एकांतात, तुमच्या कथेतल्या वर्णनानुसार अशा विराट ठिकाणी तुम्ही कसे काय राहता हो?
माझ्या कथेतली पात्र जिथे मला भेटतील तिथे जाऊन मी त्यांच्याबरोबर.
राहतो असं समज. माझ्या कथेतली पात्र बोलतात माझ्याबरोबर, हाक मारतात मला, चर्चा करतात, भांडतात माझ्याबरोबर आणि मगच मगच माझ्याकडून सुंदर लिखाण होतं. आणि याकरता लागणारा एकांत मनुष्यापासून दूर गेल्यावरच मिळू शकतो.
पण या सगळ्याचा तुम्हाला त्रास नाही होत का?
तुला एक गंमत सांगू? या सगळ्यांचा परिणाम माझ्यावर होऊ नये म्हणून मी मानसोपचार तज्ञांकडनं सौम्य औषध सुद्धा घेतोय.
हो, पण म्हणूनच असेल तुमच्या कथा मनाला अगदी अगदी खणून काढतात. पण सर, मला ना लव्ह स्टोरीज खूप आवडतात. लव्ह स्टोरी, ती रम्य संध्याकाळ, मावळतीचा तो सूर्य, आकाशात पसरलेला सोनेरी छटा, वाऱ्याची मंद झुळूक, अलगद तिच्या केसांना स्पर्श. मनात एकच विचार, कधीतरी तो तुझ्या समोर येईल.
बस, नाहीतर अजून एक लव्ह स्टोरी तयार व्हायची. तू तर माझी फॅन आहेसच, पण आता मी पण I love you. हो, कॉफी करू?
नाही, नको सर. Thank you sir.
मी जाते आता सर.
नको ऋषी, thank you ऋषी. मी जाते आता. ऋषी. येस, नाही ऋषी. कल्पना, मला माझ्या नवीन पुस्तकासाठी असिस्ट करशील का? I need you.
हाय ऋषी.
हे काय, तू आता येतेस? कल्पना, मला सांगायचं ना. तुला उशीर होणार होता तर मला कळवायचं. मी तुझी अशी वाट बघत. माझं पुस्तक वाचत होतीस?
ऋषी, या कथेचा शेवट पटला नाही. कसा तरीच वाटला.
मला माहिती आहे कल्पना, माझी ही कथा माझ्या इतर कथांपेक्षा थोडी वेगळी आहे. पण कसं असतं ना, आपली दोन चार पुस्तकं लिहून झाली की त्यानंतर वाचक सुद्धा लेखकाला प्रेडिक्ट करायला लागतो. मग ठरवलं, यावेळेस काहीतरी वेगळं करून बघूया. ट्रीटमेंट बदलून बघू, ब्रँड बदलू. जास्तीत जास्त काय होईल? एखादं पुस्तक फेल होईल, परत दुसरं पुस्तक लिहायचं. माणसाने असं नेहमी वेगवेगळं पुस्तक.
आहा! चर्चा कर.
एक मिनिट कल्पना, मी आता जे काही बोललो ना, हा सगळा निर्णय आहे माझा आणि निर्णय चर्चा संभवत नसते कल्पना.
असं आहे ना, कदाचित माझा माइंडसेट वेगळा असेल.
चिडायला काय झालं? चिडतेस कशाला? बरोबर.
ऋषी, मी प्रेमात पडले.
तू सुद्धा प्रेमात पडलीस? मला माहिती होतं कल्पना, तू प्रेमात पडलीस आणि मी पण आता प्रेमात पडलो. तुझ्या नजरेला नजर दिली होती ना पहिल्यांदा, तेव्हाच मला कळलं होतं की आपण दोघं एकमेकांच्या प्रेमात पडलोय.
ऋषी, ऋषी, अरे मी अनिकेतच्या प्रेमात.
बरेच दिवस कामानिमित्त एकत्र भेटत होतो. आज जाणवतंय, काम फक्त निमित्त. भेटण्याचं खरं निमित्त होतं प्रेम.
पण कल्पना,
ऋषी, अरे हा आमचा निर्णय आहे आणि निर्णयात चर्चा संभवच असते ना. अरे, आम्ही दोघं तुझ्याच कथांवर बोलत असतो. म्हणजे मी बोलते, तो फक्त ऐकतो. तुझ्या या कथेवर सुद्धा बोलतो. आम्हा दोघांचंही हेच म्हणणं पडलं की या कथेचा शेवट न्याय देत नाहीये. दोघांचं एकमत होणं याला काहीतरी अर्थ आहेच ना, म्हणून म्हणलं चर्चा करूया.
हे असलं काहीतरी बोलू नकोस हा. ही असली चेष्टा करू नकोस. कोण आहे हा? हा? कोण आहे? कल्पना, तू मला हे याआधी कधी एक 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 मिनिट कल्पना, आपण दोघं एकमेकांसोबत इतका वेळ घालवतो. तू सगळं शेअर करतेस ना माझ्याबरोबर? तुला कधीच नाही वाटलं हे सगळं मला सांगावं म्हणून? तुम्ही दोघांनी मिळून माझ्या कथेचा शेवट डिस्कस केला आणि त्यालाही शेवट मान्य नाही केला. I am sorry कल्पना. अगं मी असं मधून मधून चिडतो का? तू रागवू नकोस. थांब. कल्पना, मग आपण या कथेचा शेवट डिस्कस करूया हा? मी तुझी आवडती कॉफी करू? कल्पना, कल्पना! ए!
प्रादेशिक विभाग कल्याण, रत्नागिरी परिमंडल रत्नागिरी सविनय सादर करीत आहे. अनिरुद्ध रांजेकर लिखित, दिलीप जगदाळे, सहव्यवस्थापकीय संचालक, कोकण प्रादेशिक विभाग कल्याण, मार्गदर्शित अनिल डोळे, मुख्य अभियंता, रत्नागिरी परिमंडल निर्मित दोन अंकी नाटक आवर्त.
नमस्कार. सुप्रसिद्ध लेखक ऋषिकेश यांच्या मृगजळ या कथासंग्रहाच्या प्रकाशनानिमित्त आज लेखक स्वतः पुस्तकाची प्रस्तावना करतील.
त्याच्या मनात विचारांचं एक वादळ उठलं होतं.
या वादळाचा शेवट कधी येतो हे त्याचं त्यालाच माहित नव्हतं. हे वादळ काय थैमान घालणार हे काळच ठरवणार होतं. आपण फक्त निमित्त मात्र. एका गोष्टीला सुरुवातीपासून शेवटापर्यंत नेणार हे त्याला अगदी नीट माहित होतं. कोण होता तो आणि काय उरलाय याचा हिशोब त्यानं कुणाकडे मागायचा? त्याच्या आयुष्यात ती एका निखळ निर्मळ वाऱ्याच्या झोतासारखी आहे आणि एखाद्या सुटलेल्या पानासारखा तोही तिच्याबरोबर उडत गेला. कुठे चाललोय, कुठे पोहोचणार याचा अंदाज नसलेला एक दिशाहीन प्रवास. सुरुवात आणि शेवट यांची जाणीव न करून देणार. खरं खोटं, चांगलं वाईट, आपलं परकं न कळू देणार दिशाहीन प्रवास. या प्रवासाला प्रेम म्हटलं होतं. प्रचंड ऊर्जा असलेल्या पाण्याच्या प्रवाहाला एखाद्याने दिशा द्यावी आणि पाण्याने गुणधर्माप्रमाणे फक्त वाहत जावं. मग त्या प्रवाहामुळे एखाद्याची तहान भागणार का एखाद्याचं घर उद्ध्वस्त होणार, ही जबाबदारी त्या दिशादर्शकाची. पाण्याला फक्त माहित आहे ते मिळेल तसा आकार घेणं, निरपेक्षपणे. दिशादर्शकावर ठेवलेला विश्वास हीच त्याची ताकद आणि हेच त्याचं अस्तित्व. अशीच कशी तरी ती त्याच्या आयुष्यात आली आणि सुरुवात झाली दिशाहीन पण आनंदी प्रवासाची. अख्खं जग जिंकण्याची ताकद दिली तिनं आणि दिला वाटेल ते आपण मिळवू शकतो हा आत्मविश्वास. दिवस खूप तेजस्वी आणि रात्र खूप शीतल भासवण्याची ताकद होती या प्रवासात. हातात घेतलेला हात आणि मारलेली प्रत्येक घट्ट मिठी यांच्या क्षणात होती एक जादू जगण्याची. सगळी भीती विसरायला लावणारी, कुणासाठी तरी असं जगत राहावं ही जाणीव करून देणारी. जगण्याचा इतका मोह याआधी कधी झाला होता त्याला हे त्याला आठवत सुद्धा नव्हतं. तहान भूक विसरून दिवस रात्र जागून मनात आता एकच स्वप्न होतं, तिच्या बरोबर जगण्याचं, तिच्यासाठी जगण्याचं. पण अचानक ते स्वप्न भंग. ती त्याच्या डोळ्यासमोरून नाहीशी झाली. विचारांचं काहूर डोक्यात माजलं. एका मुठीत अख्खं जग सामावण्याची ताकद एकदम निघून गेली. जिथं तहान भुकेनं सुद्धा जग थांबलं नाही, तिथं आता दोन पावलं टाकायचं अवसान शिल्लक राहिलं. दिवस आगेचा डोंब आणि रात्र अस्तित्व गिळून टाकणारी एक अंधारी गुहा.
जिथे प्रत्येक दिवस हा जन्म जगण्याचा आनंद देत होता, तिथे आता प्रत्येक क्षण मृत्यूची वाट पाहायला लावत. जीवन आणि मृत्यू दोघेही हवे हवेसे वाटायला लावणारा हा दिशाहीन प्रवास एका काळ्या खोल डोहाकडे घेऊन चालला होता त्याला, जिथे अस्तित्व संपणार हे माहीत होतं त्याला. पाण्याला जेव्हा त्याचा किनाराच गिळायला लागतो तेव्हा तयार होतात असंख्य भोवरे. त्या भोवऱ्यात आता गिळले जाणार असंख्य आनंदाचे क्षण, जगण्याची इच्छा, जग जिंकण्याचे सामर्थ्य आणि शेवट होणार अशा प्रवासाचा जो एकेकाळी होता आनंदी पण दिशाहीन. जीवन आणि मृत्यू इतकेच हवे हवेसे वाटायला लावणारा या प्रवासाचा शेवट म्हणजे ज्याचं त्याचं रानच. मग कधी असतं एक विजयी जगण्याच्या लालसेने भरलेलं आयुष्य, नाहीतर एक काळा अनोळखी डोह असंख्य भोवऱ्यांनी भरलेला. एका दिशाहीन प्रवासाचा शेवट म्हणजे आवरण.
उद्धव, तू अजून औषधं घेतच नाहीयेस? सांग मला. हा? तुझ्या बायकोशी फोनवर बोलले तेव्हा कळलं मला. कळतंय का तुला तू काय करतोयस ते? कळतंय? मी तुझ्यावर इतकी मेहनत घेतेय, तुला समजावते, तू संपूर्ण बरा व्हावास म्हणून दिवस रात प्रयत्न करतेय आणि मला आज कळतंय की तू औषधं घेतच नाहीयेस. मग तू येतोसच कशाला माझ्याकडे? माझा वेळ जात नाहीये का तुला वेळ घालवायचा आहे? उठ, उठ, चालता हो इथून.
उठ. उद्धव, मला सांग, तुला बरं व्हायचंय ना? हं? तुझ्या बरं होण्याची सगळेच वाट बघतायत. मी तर बघतेच आहे, पण तुझ्या घरचे, त्यांचा काही विचार करशील का नाही? म्हातारे वडील आहे, बायको आहे, एक गोड मुलगी आहे. तुला काय झालं तर त्यांनी काय करायचं सांग बरं मला. तुझ्याशिवाय त्यांना कुणाचा आधार आहे का? नाही ना? मग असं का करतोयस तू? उद्धव, मी तुझ्याशी बोलतीये. अरे, एकटीच बडबडतीये मी. मी वेडी नाही हा. हे बघ, हे बघ, तू माझ्याकडे आलायस. काहीतरी बोल उद्धव. औषध तू घेत नाहीयेस, त्यामुळे बरा तू होत नाहीयेस आणि नाव मात्र माझा बदनाम होत आहे. तुझ्या अलगर्जीपणाचं खापर जर माझ्यावर फुटलं ना, तर मी ते खपवून घेणार नाही हा, सांगून ठेवते. आणखी एक, आतापर्यंत मी तुला एक मित्र म्हणून ट्रीट करत आले, पण आता मात्र एक पेशंट म्हणून. उद्धव, उद्धव.
What happened? Are you, should I?
Rishikesh, कसा आहेस?
मी मस्त.
असणारच. By the way, I read your last book, The Lost Friend.
हो, my favourite.
Amazing. But I must say, फार डार्क लिहितोस बाबा. It could be a great story, पण वाचणाऱ्याला त्रास होतो. आणि अशा गोष्टींमध्ये
वाचणाऱ्याला त्रास होतो म्हणजे वाचताच ना. कसं आहे, जे डोक्यात असतं ना, लिहून टाक तुम्ही. विचारांना अडवायचं नसतं. विचारांना अडवलं ना की स्टोरी संपली. आणि तसंही कुणालाही वाचायला देण्या अगोदर तुला वाचायला देतोच, कारण तू आहेस ना माझी 3 in 1 doctor, friend, critic.
Yes, 3 in 1. By the way, I am loving your next book. यावेळी चक्क love story. Wow, love story. I impressed. So आज इकडे कसा काय? How are you feeling? हे खूप दिवसांनी आलास. नाही, पूर्वी दिवसाआड यायचास. तसंही पेशंटला डॉक्टरकडे यायला न लागणं म्हणजे डॉक्टरचं नुकसानच आहे. But I am happy for that. It seems you are improving. Rishi, come on ऋषी, काहीतरी बोल. का हसतोयस का? Anything special?
There is someone in my life. Someone special. Very special.
Wow, you mean a girl? That's nice. काय नाव काय तिचं? सृजा. सृजा, नाईस नेम. ए, तिच्याबद्दल आणखी बोलशील माझ्याशी? कोण आहे, कशी आहे, कशी दिसते, कुठे राहते, कुठे भेटली?
Library. Private library. Sunday, I guess. No.
Sure. Sunday. काहीतरी लिहित बसलेली होती. एकटीच एका कोपऱ्यात. चेहऱ्यावर ना सूर्याचा छान कवरसा पडत होता. केस हवेच्या मंद झुळकेबरोबर उडत होते. Beautiful.
Not bad. You are quite romantic, हं? मग लगेच बोललास तिच्याशी?
हा?
अरे, बोललास का तिच्याशी लगेच?
लगेच? लगेच वगैरे नाही बोललो मी. तुला तर माहिती मी कसा आहे. आधी आधी ना आम्ही एकमेकांकडे फक्त बघायचो. तिला बघितलं की धडधडायचं, छातीचे ठोके वाढायचे. खूप छान असायची आणि हसली ना की मग आधीच गुलाबी असलेली ती अजून लाल व्हायची. तिला बघितलं आणि वाटलं वाटलं हीच हिचीच तर वाट बघत होतो.
Typical you. कितीही वाटलं ना तरी बोलणार नाहीस पण. I know you so well. मी तुझी फक्त डॉक्टर नाही, बालमैत्रीण पण. मग कसं बोललास कसं?
बोलून टाकायचं. एक दिवस ठरवलंच. सुरुवातीला तिला थोडा वेळ लागला ओपन अप व्हायला, जस्ट लाईक मी. पण तुला एक खरं सांगू, ती पण एक छान लेखिका आहे. स्वतःचं पहिलं पुस्तक लिहित होती. I gave her my material to read and there it started. आधी आधी ना एकमेकांबरोबर गप्पा मारायचो, तासन तास वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करायचो. तहान भूक विसरून. The relationship just clicked. You know that?
Rishi.
You know, doctor, you can feel something nice is happening.
Great. Rishi, I'm so happy for you. So, you guys are seeing each other for
You,